नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शरददादा गावित यांनी आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी करंजी बुद्रुक गटातील ग्रुप ग्रामपंचायत नागझरी येथे रस्ते कामांचे भूमिपूजन करतेवेळी चर्चमधील पास्टर यांनी प्रार्थना करत रस्ते भूमिपूजन करण्यात आले. तसेच रस्ते भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी शरददादा गावित गावात आले असता गावकऱ्यांनी मिळून शरददादांचा सत्कार केला. तसेच करंजी बुद्रुक गटातील हिराबर्डी, धनबर्डी, सरी, चौकी, नांदगाव, मोरथवा आदी गावांमध्ये रस्ते कामांचे भूमिपूजन शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नागझरीचे लोकनियुक्त सरपंच कुसुमताई प्रकाश गावित, सदस्य ममता अरुण गावित, सदस्य रंजना राहुल गावित, सदस्य मार्था गणेश गावित आदी उपस्थित होते. तसेच मोरथवा गावचे सरपंच दिनकर गावित, सदस्य शरद गावित, सदस्य वनिता गावित, दिलीप गावित, शिरीष गावित, प्रतिमा गावित, भाऊ गावित, विपुल गावित, पिंटू गावित, समीर गावित, राकेश गावित, राहुल गावित, कमलेश गावित, प्रफुल्ल गावित, योशोब गावित. तसेच नांदवण गावामध्ये रस्ते काँक्रिटीकरण रस्ते कामांचे भूमिपूजन शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच सुनील गावित, सामाजिक कार्यकर्ते, गावातील सदस्य आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 3/10/2024 रोजी ठक्कर बापा योजनेअंतर्गत सभागृह भूमिपूजन निमित्ताकै आदरणीय माजी आमदार तथा कार्यसम्राट शरददादा गावित ह्या उपस्थिती देणे त्याबद्दल आम्हाला धन्यवाद कोज हे. ये आम्ही इच्छा ती का गावामाय कोह बी कार्यक्रम उसबे तर आम्हाला खूप मोठी अडचण होती आती, म्हणून आम्हाला दादा लाख्या का सभागृह गरज है, तर दादा लगेच ठक्कर बापा योजनेअंतर्गत त्या प्रस्ताव दाख्यो आणि मंजुरी कोई देनी, त्याबद्दल आम्हा दादा आभार मानजे गावात कोई. ते कोई MRGS जब रस्ता अजून मंजुरी है त्या पण आगला हमें भूमिपूजन कोणा है, तर हिने कार्यक्रम संपूर्ण ता जाणार आहे, त्याबद्दल आभार मानू.
आपे मध्ये में माननीय श्री शरददादा गावित या प्रयत्न के हिराबर्डी या ठिकाणी रस्ता काँक्रीटीकरण काम मंजूर जायला आहे, म्हणून गावावती के आम्हा त्या विशेष आभार मानता. तेकेच दादा येणारा देहाम सुद्धा या ग्रुप ग्रामपंचायत नागझरी विचार करीन यापेक्षा अधिक कामे आम्ही ग्रामपंचायती सोयी सुविधासाठी मंजूर कोई दे हे कामा या गावावती के विनंती कोत हा.
की गावा रस्ता भूमिपूजन के ही दादा रस्ता तिहा आम्हा आजचा दिवस हारद ही म्हणून तिहा आजची भूमिपूजन केली आहे आणि त्या केता तिहा आम्हा गावावती की आम्हा तिहा आभार मानत है.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, नवापूर, विसरवाडी.